नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे मन निरभ्र व्हावं या आ.ह. साळुंखे सरांच्या पुस्तकातील लेखमालेमध्ये. खरं म्हणजे आपण नेहमी वारंवार असं बोलतो आहे की ही केवळ लेखमाला नाही आहे, तर ही विचारमाला आहे. ही केवळ विचार सांगून भागत नाही, तर हे विचार आपल्या जीवनाला कुठेतरी विकसित करण्यासाठी उपयोगी पडतील. म्हणून हे विचार आणि आपलं विकसित होणारं जीवन यांचा सहसंबंध आहे. आणि या सहसंबंधातून मी प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे आपल्यासोबत संवाद साधतो आहे एका वेगळ्या विषयावर. खरं म्हणजे विषय फारच लहान आहे हो. कोथिंबिरीची काडी, ज्याला आपण सांबार असं म्हणतो, सांबाराची काडी. खरं म्हणजे तुम्ही म्हणाल की सांबाराच्या काडीचा हा काही विषय आहे का? पण महात्मा फुले म्हणतात की लहानातल्या लहान गोष्टीलाही तुम्ही कमी लेखू नका. रथाचा एक लहानसा खिळा जरी पडलाय ना, तरी अख्खा रथ कोलमडून पडेल. म्हणून मित्रांनो, कोणतीही गोष्ट लहान नाही, कारण लहान गोष्टीमध्येही महान होण्याचं कार्य, त्यामध्ये तत्व सामावलेलं असतं. आणि म्हणून पाहूया, लहानच गोष्ट पण त्याचा अर्थ महान असलेला. पाहूया एक कोथिंबिरीची काडी आणि तुमच्या बुद्धीत, तुमच्या मेंदूत जाणारी माहिती यांची तुलना. खरं म्हणजे मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे, बाजारातून आपण कोथिंबीर घेऊन येतो, सांबार घेऊन येतो, सांबाराची एक पेंडी घेऊन येतो. आणि आपली आई काय करतं, तर आई ती एक काडी उचलते आणि त्या काडीमधले जे पिवळे पानं आहे, जे सडलेले पानं आहे, ती निवडते, ती तोडते आणि ती बाजूला करते. आणि चांगला चांगला सांबार, त्या काडीमधला चांगला चांगलं पानं ती आपल्या बाजूला ठेवते आणि भाजीमध्ये टाकते. एवढी काळजी घेतो ना आपण, घेतोच. आणि मित्रांनो बघा, आपण एवढी काळजी घेतो, पण जर समजा ती सांबाराची काडी, त्यामधले पिकलेले पानं, वाळलेले पानं, सडलेले पानं नाही काढले आणि तसेच पानं जर आपल्या पोटात गेले तर तुम्ही म्हणाल की पोट बिघडेल. मान्य आहे, बिघडेल, पण फार काही इजा होईल का हो? नाही, फार काही पोट दुखणार नाही. कारण कोथिंबिरीच्या एका काडीचं आपल्या जीवनामध्ये फारसं असं काही स्थान नाही. ती वाळलेली सडलेली पानं गेलीही पोटामध्ये तर फार काही इजा होणार नाही. फार झाला तर एक दिवस आपलं पोट दुखेल, पुन्हा जशास तसं होईल. बरं, भाजीमध्ये काही फरक पडतोय का? पडतोय. कोथिंबीर टाकल्याने, सांबार टाकल्याने भाजीमध्ये फरक पडतो, जेवणामध्ये फरक पडतो. पण कोथिंबीरच टाकला नाही तर तुमचं जेवण होत नाही का हो? होते ना. दट्टावून होत नाही का? होते ना. मग त्या कोथिंबीरीच्या एका काडीचा तुमच्या जेवणामध्ये आणि जीवनामध्ये काय स्थान आहे?
याचं उत्तर आहे, फार काही स्थान नाही. जिभेचे चोचले आहे, थोडीशी चव वेगळी वाटते तेवढं स्थान आहे. आणि म्हणून कोथिंबीर असला काय नसला काय, आपल्या जीवनामध्ये आणि जेवणामध्ये काहीही फरक पडत नाही, हे मात्र निश्चित. मला वाटतं हे उदाहरण तुम्हालाही पटलं असेल. पटले ना? पण तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या कोथिंबीरीच्या एका काडीचा फारसा उपयोग, फारशी आवश्यकता, फारसं महत्त्व आपल्या जीवनात आणि जेवणात नसून सुद्धा आपण त्याची किती काळजी घेतो. बाजारातून आणलेली एक काडी, तिला धुतोय, धुतल्यानंतर त्यामधले वाळलेले सडलेले पानं काय बाहेर काढतो आणि ते एक एक छान असलेले पानं तोडतोय आणि मग ते भाजीमध्ये टाकतोय आणि मग ते आपण प्राशन करतो. किती महत्त्व देतोय? दिलंच पाहिजे. खरं म्हणजे आपण जे खातोय ना, आपण जे जेवतोय ना, त्याला महत्त्व दिलंच पाहिजे. मी नाही कुठे म्हणतोय, पण मी असं म्हणतोय की जेवढं महत्त्व आपल्या जीवनामध्ये जेवणामध्ये तुम्ही कोथिंबिरीच्या एका काडीला देताय, तेवढंच महत्त्व तुमच्या बुद्धीमध्ये शिरणाऱ्या अनेक गोष्टींना सुद्धा द्या. कारण तुमच्या बुद्धीमध्ये काय शिरतंय, काय येतंय, काय घेताय हे त्या कोथिंबीरीच्या काडीप्रमाणे तपासून घ्या ना मित्रांनो. अहो, कोथिंबीरीची काडी जेवणात आणि त्या स्वयंपाकात टाकली काय नाही टाकली काय काही फरक पडत नाही. त्यामुळे आपलं शरीर, आपले आरोग्य फार चांगलं होईल राहील असं काही नाही आहे. पण जगत असताना आजूबाजूला प्रचंड घटना घडतात. इंटरनेट म्हणजे मायाजाल आहे. प्रचंड माहिती दर 1-2 तासानंतर माहितीचा भस्मासूर वाढते आहे, दुपटीने होते आहे माहिती. कोणतंही यूट्यूबचं दालन उघडा, कोणतंही सोशल मीडिया दालन उघडा, प्रचंड माहितीचे आवार उघडे होते आहे. ती माहिती आपण वाचतो आणि काहीही विचार न करता तशीच बुद्धीमध्ये टाकतोय, तशीच मेंदूमध्ये टाकतोय. विचार करा, ती माहिती खरी आहे का हो? जी कोणीतरी सांगितली ती माहिती खरी असेल का? एक काळ होता मित्रांनो की ज्या काळात पेपरमध्ये छापून आलं ते खरंच वाटायचं आणि असायचंही. आता मात्र तसं नाही. आता पेपरमध्ये छापून आलेली गोष्ट खरी असतेच असं नाही, यूट्यूबवर टाकलेली गोष्ट खरी असतेच असंही नाही. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीला आपण तावून सुलाखून घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीने कोथिंबीरीच्या काडीला आपण फार काळजीपूर्वक निवडतो, तावून सुलाखून घेतो, तपासून घेतोय, त्या पद्धतीने आपल्या डोक्यात टाकणाऱ्या माहितीला आपण तावून सुलाखून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आपल्या शरीराची एक रचना आहे. आपल्या शरीरावर एखाद्या जंतूंनी आक्रमण केलंय तर त्यावर पांढऱ्या पेशी तुटून पडतात आणि त्या जंतूला मारून टाकतात. तिथेच आपलं रोग निवारण होऊन जातं.
तुम्हाला माहीत असेल की तुम्ही जेवण करत असताना बोलता किंवा बऱ्याचदा बोलताना जेवण करता, तर तेव्हा काय होते की तेव्हा एखादा भाताचा लहानसा कण तुमच्या श्वसन नलिकेमध्ये जाते आणि तुम्हाला ठसका लागते. ठसका लागणे म्हणजे काय? तर ठसका लागणे म्हणजे चुकून गेलेला श्वसन नलिकेमध्ये कण तो बाहेर टाकून देणे हा प्रकार असतो. शरीराची रचनाच तशी आहे, जे नको आहे ते बाहेर टाकलं जातं. पण मित्रांनो, मेंदूची बुद्धीची अशी रचना नाही आहे, तिथे बाहेर टाकण्याची काही सोय नाही आहे. मेंदू हा रिकाम्या डब्याप्रमाणे असतो. त्या रिकाम्या डब्यामध्ये जे जे टाकाल ते ते तो डबा जसं ॲक्सेप्ट करतो त्या पद्धतीने मेंदू असतो. मेंदूमध्ये माहिती तुम्ही जे जे घ्याल, जे जे स्वीकाराल ती ती माहिती मेंदू स्वीकारतो आणि तशीच संग्रहित ठेवतो. मित्रांनो, जे तुम्ही घ्याल ते तुम्ही चांगलं घेतलं पाहिजे. अरे, बाजारात जाता तर एका शर्ट पॅन्टसाठी कितीतरी दुकानं फिरता, कितीतरी कपडे पाहता आणि फार पाहिल्यानंतर निरखून पारखून तुम्ही कपडे घेता. कपडा काय आयुष्यभर टिकतो का? नाही ना, काही दिवसांसाठीच असतो. मग काही दिवसांसाठी वापरण्यात येणारी वस्तू तुम्ही एवढी निरखून पारखून पाहता, मग मेंदू तर माणसाची ओळख असते. मेंदूच हा माणसाला टिकवतो, उज्ज्वल करतो. तर त्यामध्ये माहिती घेताना थोडं फार विचारपूर्वक घेतली पाहिजे. मित्रांनो, गोष्ट लहानशी आहे. आ.ह. साळुंखे सर कोथिंबीरीच्या एका काडीची तुलना मेंदूसोबत करतात आणि हा लेख अत्यंत चांगला वाटतोय, फार उपयोगी वाटतो, कारण आपण कोथिंबीरीच्या काडीला फार तपासून घेतो. मुद्दा एवढाच आहे मित्रांनो, आ.ह. साळुंखे सरांचं एवढंच मत आहे की या माहितीच्या भस्मासुरामध्ये, माहितीच्या मायाजालामध्ये आपण राहतो आहे. प्रचंड वेगाने विविध मार्गातून माहिती येते आहे, ती माहिती तपासून घ्या, खरी आहे खोटी आहे तपासून घ्या आणि तरच ती स्वीकारा. तर कुणीतरी एखादी फेक बातमी सांगते, कुणीतरी एखादी चुकीची माहिती सांगते आणि आपण चुकीच्या वाटेने मार्गक्रमण करतो, आयुष्य बर्बाद होते, तुमचं नाव खराब होते, आयुष्यच बर्बाद होते. म्हणून आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचा, वाचवा. मेंदूमध्ये माहिती गोष्ट स्वीकारताना ती तपासून घ्या. मला वाटते ही माहिती लहानशी जरी असली तरी अर्थ फार मोठा आहे. आपण घेऊया, प्रयत्न करूया. मित्रांनो, या चांगल्या माहितीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.